हो.
हॅलो.
हा, हे घ्या.
भारत शिरसाट, सविताताई, माझ्या आज मैत्रिणी पहिल्यांदाच या ठिकाणी आल्या. आम्हाला कुठल्याही व्याख्यानाची, कुठल्याही कार्यक्रमाची, किंबहुना कुठल्याही संवादाची गरज राहिली नाही असा एक गोड गैरसमज तरुण पिढीमध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. हे आपण आपल्या घरापासून तर कॉलेजेसच्या प्रोग्रॅमपर्यंत अनुभवू शकतो, हे आजचं सत्य आहे. पण आपल्याला ह्या आभासी सत्यातून तरुण पिढीला बाहेर जबाबदारी फुले शाहू आंबेडकरांचे कार्यकर्ते म्हणून तुमची माझी आहे आणि या फुले शाहू आंबेडकरांच्या खांद्यावरतीच आपल्या नोकऱ्या, आपले रिझर्वेशन्स, आपलं आजचं स्वातंत्र्य, आज स्त्रियांचं शिक्षण, स्त्रियांच्या पोस्ट, स्त्रियांचे पगार आणि स्त्रियांचं बाहेर निघणं ह्या लोकांच्या खांद्यावरती उभं आहे. याची एक सार्थ जाणीव तरुण पिढीला करून देण्याचं एक काम आपल्याला फार मोठ्या प्रमाणात करावं लागणार आहे. आज खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या क्रांती आणि प्रतिक्रांतीच्या एका सीमारेषेवरती आपण उभे आहोत असं म्हणायला हरकत नाही. एकोणावीसशे पंचवीसला स्थापन झालेलं आर एस एस कुठल्याही नोंदणीकृत संघटनेच्या मार्फत न येता पण समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये फोफावत दोन हजार चौदाला एकमुखी सत्तेवरती आलं आणि आज पाशमी बहुमत जे की ई व्ही एमच्या फ्रॉडच्या माध्यमातून झालं असेल, अनेक अपक्ष उभे करून झालेलं असेल किंवा अत्यंत म्हणजे ज्याला कुठलीही सीमा नाही, म्हणजे मला ते अशोक वानखेडेचं वाक्य फार आवडतं की निर्लज्जता का अमृतकाल चल रहा और शरम है की आती नहीं, हे त्याचं योग्य वर्णन मला असं वाटतं. आणि म्हणून आज अशा एका सीमारेषेवरती आपण उभे आहोत. गेलो तर निश्चित फुले शाहू आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या क्रांतीच्या वातावरणात आपण निश्चितच जाऊ शकतो असा सुद्धा एक प्रचंड मोठा आशावाद आज आपल्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. दुसऱ्या बाजूला या निवडणुकीचा निकाल जितका अविश्व अविश्वसनीय आणि अनाकलनीय आला तितक्याच अविश्वसनीयरित्या आपण जर असे झोपून राहिलो तर प्रतिक्रांतीच्या सुद्धा पल्ल्याड आपण जाऊ शकतो. अशा एका बाउंड्री लाईनवरती आपण उभे आहोत. चॉईस आपला आहे की आपल्याला घरात बसायचंय की रस्त्यावरती लढायचंय. पुढच्या पिढ्यांना जे शिक्षण मला महात्मा फुल्यांच्या शाळेमुळं, सावित्रीबाईंच्या त्यागामुळं मिळालं, जी वकिलीची पद डिग्री किंवा जे मला आज अर्थार्जन करता येतं ती लायकी माझ्यामध्ये निर्माण करण्याचं काम आणि ते माझ्या हातात देण्याचं काम ज्या संविधानानं मला दिलं, ज्या बाबासाहेबांनी मला दिलं, तर या सगळ्यांच्या जीवावरती आज आम्ही सन्मानाने उभे आहोत. हे पुढच्या पिढ्यांना देण्यासाठी लागणारी जी चळवळ आहे ती आम्हाला करायची आहे का मुक्तपणे फडणवीस आणि R S S B J पीला हवा तो नंगा नाच करून देऊन मुक्तपणे याचं साक्षीदार व्हायचंय हे ठरवण्याची एक भूमिका आज सामान्य माणसांपर्यंत नेण्याची गरज आहे, ती आपल्याला न्यावी लागेल. आज महात्मा फुल्यांच्या स्मृतिदिनानिमित्त महात्मा फुल्यांची शैक्षणिक चळवळ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचबरोबर सावित्रीबाईंचं शिक्षण, त्याच्या नंतर त्या काळामध्ये मुली कशा शाळेत येत होत्या एक याचं एकच उदाहरण घोलपांनी लिहिलेलं मला या ठिकाणी सांगावं, ह्या दोन चार पोरी आहेत म्हणून मला आवर्जून सांगावं असं वाटतं की आज आपण ज्या पद्धतीनं रिक्षात बसून शाळेत जातो किंवा दप्तर घेऊन शाळेत जातो, ही काही परिस्थिती त्या काळामध्ये नव्हती. आणि मग पोरी शाळेत आणायच्या म्हणजे सुद्धा प्रचंड मोठा साधलेल्या मातृत्वाचा अधिकार नाकारत तिचं माणूसपण, तिचं प्रजनन, नैसर्गिकरित्या तिच्यातून येणाऱ्या जीवाचं स्वागत एक माणूस म्हणून करणं, एका माणसाला माणसाच्या समाजामध्ये उभं करणारी ही जी प्रचंड मोठी ह्युमन राईटची गोष्ट आहे ही महात्मा फुल्यांनी इथं केली. बाबासाहेबांनी अनिलेशन ऑफ कास्टमध्ये नंतर स्त्री आणि जातीच्या जो सगळं विश्लेषण केलं त्याच्यामध्ये बाबासाहेब सुद्धा की स्त्री ही जातीची जननी आहे, कारण ती ज्या पुरुषासोबत लग्न करते त्याच्या जातीचं मूल ती ए ये ये तर ती की बाबा ओबीसी मराठा सगळा हा तत्सम जो मधला शेतकरी बहुल वर्ग आहे, ह्या लोकांना एवढं माहिती आहे की आम्ही पेरलं तर उगवतंय, असा कष्टकरी समाज आहे. त्या कष्टकरी समाजाला एवढं का कळत नसेल की बाबा हे सगळं काही दैवावर, देवावर, नशिबावर असं नसतं. हे सगळं आम्ही निर्माण करतो आणि आम्ही निर्माण करत असताना चतुर लोक आमचा घास घेऊन जातात. जसा महाराष्ट्राच्या सत्तेचा घास वरच्यावर उडवला गेला, असंच प्रत्येक बाबतीमध्ये होतं. मणिपूरला दोन बायका अगदी नग्न फिरवल्या जातात. या देशात जर कुणाला वाईट वाटत नसेल आणि तरीही आमचे पोरं पोरी फेसबुक आणि व्हॉट्सअपवर बिझी असतील तर कुठला समाज आम्ही निर्माण करतोय? सावित्रीबाई फुलेंच्या फोटो दाखवल्यानंतर जर आमच्या कॉन्व्हेंटच्या पोरींना की सावित्रीबाई हिनं मला शिक्षण दिलं हे कळत नसेल किंवा सांगता येत नसेल तर कोणत्या प्रकारची शिकली सवरलेली पिढी आम्ही तयार करतोय?
आणि महात्मा फुल्यांचा स्मृती दिन, शिक्षक दिन साजरा करायला जर बहुजन समाजातला महात्मा फुल्यांचं शिक्षण आणि बाबासाहेबांच्या संविधानानं नोकरी, आज शिक्षकांना चांगले पगार आहे, ती घेऊन त्याला जर किंमत होत नसेल अठ्ठावीस नोव्हेंबर शिक्षक दिन साजरा करण्याची, तर कोणत्या प्रकारचा शिकलेला समाज आम्ही निर्माण केलाय हा प्रश्न या महात्मा फुल्यांच्या स्मृतिदिनी आम्हाला विचारावा लागतो स्वतःला. आम्हाला स्वतःलाच विचारावा लागणार आहे, कारण मला कळतं म्हणून माझं काम आहे या चार जणीला सांगणं किंवा माझ्यासारख्या दहा जणी तयार करणं. तर मला असं कालपर्यंत असं वाटत होतं की म्हणजे इलेक्शनच्या रिझल्टच्या अगोदर असं वाटत होतं की नाही नाही खूप समाज जागा झालाय आता, समाजाला कळतं बरं का, आता कुणी अडाणी नाही राहिलेलं, सगळ्यांना कळतं. आणि हा निकाल आला आणि पुन्हा एक प्रश्न निर्माण झाला, ठीक आहे घोटाळे फिटाळे असतील पण पैसा घेतला ना हो लोकांनी, हे खरं आहे ना, पैसा घेतला, पैसा वाटला जातो, पैसा घेतला जातो, पैशाच्या जीवावरती आम्ही थोडे तरी बदलतो. दीड हजार लाडकी बहीण दीड हजार, काय बँकांमध्ये गर्दी, काय बायकांना ते हे दीड हजारासाठी का? अरे सावित्रीनं जे शिक्षण दिलं ना ते दोन दोन लाख रुपये पगार घेण्यासाठी दिलं, भिकारासारखे दीड हजार घ्यायसाठी दिलंय का? ह्या सावित्रीबाईंनी महात्मा फुल्यांनी जीवाचं रान करून स्वतःचं लेकरूबाळ नको, स्वतःचं घर नको, स्वतःच्या प्रॉपर्ट्या नको, हा हे एकमय राष्ट्र हवंय. ही स्त्री माझ्या बरोबरीनं जगली पाहिजे. ती विधवा असेल, ती घटस्फोटित असेल, ती कुणी असेल, ती कुणाचीही असेल, ती मुक्ता साळवे असेल, ती ताराबाई शिंदे असेल, ती तानुबाई बिर्जे असेल, कुठल्या जातीची, वर्गाची, धर्माची कुणी असेल, पण तिला माझ्या बरोबरीनं जगण्याचा हक्क आहे. परांजपेच्या मिरवणुकीतून मला हकलून दिलं जातं, मला त्या मिरवणुकीतच काय प्रत्येक ठिकाणी चालण्याचा हक्क आहे. म्हणजे
ते म्हणजे महात्मा फुले हे एवढ्या पायाभूत क्रांतीचे जनक आहेत की जिला सीमाच नाही त्या क्रांतीला. तुम्ही लक्षात घ्या की ताईने सांगितले की काशीबाई एक विधवा ब्राह्मण, आता तिचा पाय वाकडा पडला नाही, तिच्यावर बळजबरी केल्या गेली आणि मग आता ती स्वतःला म्हणते की जगण्यात अर्थ काय, मी भ्रष्ट झाले, आता माझ्या जगण्याला अर्थ नाही. आणि म्हणून ती बाई जीव द्यायला निघते आणि फुले तिथं तिला पाहतात की ही बाई जीव का द्यायला निघाली. मग त्यांनी तिला पकडलं आणि सांगितलं का का तू जीव देते? ती म्हणे मला जगण्यामध्ये काय अर्थ आहे, माझ्या जगण्याला काही अर्थ आहे का, माझं असं असं झालेलं आहे आणि मग आता हे मी कुठं ठेवायचं, तर ते म्हणे मी ठेवतो. ते मूल ज्या बाईला आपण आताच्या भाषेमध्ये पोटपाडी म्हणू, त्या पोटपाडीचं मूल सांभाळणं केवढी मोठी क्रांती आहे. संपूर्ण समाज एका दिशेनं जातोय आणि दुसऱ्या दिशेनं फुले ही क्रांती करतात की त्या पोटपाडीचं मूल मी सांभाळतो. आणि सांभाळलं, बरं नुसतं सांभाळलं नाही तर त्याला डॉक्टर केलं. पण दुर्दैव असं आहे की त्या काळात तो प्लेगचा रोग आला आणि सावित्रीबाईनं आणि यशवंतनं त्या सगळ्या प्लेगच्या याच्यामध्ये काम केलं आणि दोघेही गेले, सावित्रीबाई गेल्या आणि यशवंतही गेला. तर ही जी क्रांती आहे बेसिक, ज्याला अत्यंत आपण म्हणजे पायाभूत म्हणू की पायापासून ते शेवटापर्यंत सगळं उलटवून टाकायचं, हे काम फुलेने केलं. आणि म्हणून फुले हे खरंच आद्य क्रांतिकारक आहे. ज्या बाबासाहेबांनी इतकं उच्च शिक्षण घेतलं आणि ते शिक्षण घेऊन जेव्हा बाबासाहेब इथं सुरुवात करतात, त्या बाबासाहेबांना हा माणूस गुरु वाटावा याच्यामध्ये फार मोठं नवलाची गोष्ट आहे. आता आता मी काय म्हणजे मी मी शिकलो, मग यांच्याकडे काय आहे, हे किती शिकेल आहेत आणि काय बोलतात काय करतात, अशी हेटाळणीची जी काही आमची प्रवृत्ती आहे तिला बाबासाहेबांनी कोण गुरु तर फुले, आणि कितवी पास फुले, सातवी पास. कोण गुरु? कबीर. कबीर तर अशिक्षितच. कोण गुरु? तर बुद्ध. तर बुद्ध हा राजपुत्र होता, परंतु त्याची क्रांती बुद्धाची ही सुद्धा अत्यंत बेसिक आहे. आणि ह्या सगळ्या क्रांती ह्या ज्या झाल्यात याला छेद देण्याचं काम म्हणजे ज्या मनुस्मृतीने हे जपलं सगळं, ती मनुस्मृतीच पूर्ण नष्ट केली पाहिजे, ह्याच्यावर त्या डिपेंड आहेत, याच्यावर त्या अवलंबून आहेत, याच्यावर त्या उभ्या आहेत. आणि म्हणून बाबासाहेब, बुद्ध, कबीर, फुले आणि ह्या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी सज्ज झालेला राजा शाहू महाराज हे किती उंचीचे पुरुष आहेत हे यावरून आपल्या लक्षात येतं की शाहू महाराजांनी पेशव्यामध्ये सगळं कारस्थान करणारा नाना पेशवे होता आणि आताही
देवेंद्र फडणवीस.
तेच आहे, हे हे तेच आहे.
नाना फडणवीस. <laughs> नाना फडणवीस, देवेंद्र फडणवीस.
तर हे कारस्थानी माणसं आपले आदर्श कसे होऊ शकतात याचा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. आणि त्याच्यावर जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर मग आपण मतदाना मतदाराला बजावलं पाहिजे, समजवलं पाहिजे, घडवलं पाहिजे की.
हे अजरामर विचार आहेत आणि मानवतेला उन्नत करणारे विचार आहेत. जाती धर्म यामध्ये जे आपण सगळे अडकलो आहोत आणि मानसिक गुलाम झालेलो आहोत, त्याच्याच विरुद्ध नेमकं ज्योतिबांनी त्या काळामध्ये, बघा तुम्ही वाचला असेल गुलामगिरी नावाचा ग्रंथ, जो संपूर्ण हिंदू तत्वज्ञान किंवा धर्म म्हणू आपण त्याला, मनुवादी धर्म म्हणू, याला ज्याला छेद देणारे असे क्रांतिकारी विचार, संपूर्ण दशावताराची कल्पना नाकारली आणि मानवी जीवन हे कसा निसर्गाचा घटक आहे आणि जो ज्या ईश्वराने सुद्धा सगळं थैमान घातलं आहे अलीकडे जगावरती, त्या काळात तर किती अंधश्रद्धा होती, ते ईश्वराचं अस्तित्व सुद्धा नाकारलं आणि त्याला त्यांनी निर्मिक म्हटलं.
आहे. तर सर्व जे काही समूह आहेत, S C, S T, O B C, Maratha, मुस्लिम, जे क जे समूह आहेत, हे सर्व समूह या सत्तेला कारणीभूत आहेत, हे सत्य नाकारता येत नाही. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना दोषी ठरवून, एकाला दोषी न ठरवता हे सगळे समूह दोषी आहेत. ते वीस टक्के असतील, ते चाळीस टक्के असतील, परंतु याच्यावरही आपल्याला काम अधिक करणं आहे. कारण हे असं का होत आहे, सगळ्यांनी चर्चा केलेली आहे की बाबा ई व्ही एमनी हारलो आपण, यांनी हारलो, पैशानी हारलो. मला वाटते आपण कुठल्याच प्रकारे जरी हारलो असलो तरी मला असं वाटते की आपण संविधानाशी बेईमानी केली त्याच्यामुळे हारलेलो आहोत. कुठल्याही पद्धतीनं आपण जरी हारलो असलो, जरी प्रत्येकाने ठरवलं असतं की मी संविधानाशी इमानदारी राखेल, त्यांनी जे राखली नाही आणि म्हणून हा पराभव आपल्याला पाहायला मिळालेला आहे. हे काही निवडणुकीचं विश्लेषण नाही आहे, परंतु दोघांनीही विषय काढल्यामुळं मलाही मोह झाला बोलण्याचा, म्हणून मी ते या ठिकाणी मांडलं. आजच्या या कार्यक्रमाला ज्या प्रमुख वक्त्या आहेत ॲडव्होकेट वैशाली डोळस यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं मांडणी केली, मी त्यांचे आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेशभाई खंडागळे यांनीही बरंच या ठिकाणी मांडणी केली, त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो.